तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
गॅस दुर्घटनेतील दाम्पत्याची मृत्यूशी झुंज अपयशी, उपचारादरम्यान रुग्णालयात मृत्यू. हिंडलगा तालुक्यातील सुळगा येथे शनिवार दिनांक 18 मे रोजी सिलेंडर गॅस गळतीमुळे आगीचा भडका उडून वृद्ध दाम्पत्य गंभीर जखमी झाले होते. त्यांना खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र 6 दिवसांच्या अपयशी झुंजीनंतर शुक्रवार 24 मे रोजी सायंकाळी त्यांचा मृत्यू झाला. शंकर गल्ली सुळगा येथील रहिवासी कल्लाप्पा यल्लाप्पा पाटील वय 65 आणि त्यांच्या पत्नी सुमन कल्लाप्पा पाटील वय 61 हे दोघेही शनिवार दिनांक 18 मे रोजी घरामध्ये सिलेंडर गॅस गळती झाल्याने आगीचा भडका उडून गंभीर जखमी झाले होते. त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले होते. त्यानंतर पुढील उपचारासाठी खाजगी इस्पितळात हलवले गेले होते. मात्र उपचार सुरू असताना 6 दिवसानंतर दाम्पत्याची प्राणज्योत मालवली. सदर दाम्पत्य दुमजली घरात झोपले होते. पहाटे स्वयंपाकघरात येऊन विद्युत लाईट सुरू करताच आगीचा भडका उडाला होता. रेग्युलेटरमधून गॅस गळती झाल्याने हा अपघात घडल्याचे समजते. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या दाम्पत्यावर शनिवार दिनांक 25 मे रोजी सकाळी 11:30 वाजता सुळगा स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात एक मुलगा, सून, मुलगी, जावई असा परिवार आहे.